मित्रांनो, आज मैदान झालं ब्राह्मणवाडे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या ठिकाणी आणि त्या फायनलमध्ये टोटल 8 गाड्या होत्या आणि त्या 8 गाड्यामध्ये कोणकोणत्या बैलांनी, कोणकोणत्या नंदींनी कितवा क्रमांक केला, चला बघूया. आजच्या मैदानामध्ये एक 8 गाड्या होत्या आणि त्या मैदानात 8वा क्रमांक जो आहे तो पटकवलेला आहे शिर्डीकरांचा, तसेच अहिल्यानगरकरांचा लखन आणि विराट ही जोडी पाळताना दिसली आणि या गाडीनं आजच्या मैदानामध्ये 8वा क्रमांक हा पटकवलेला आहे. आजच्या मैदानामध्ये 7वा क्रमांक जो पटकवणारी जोडी आहे या बैलगाडा क्षेत्रामध्ये महान भारत केसरीचा मानकरी असलेला हा हरण्या 722 आणि त्याच्यासोबत पळाला नाशिककरांचा विराट, टॉपचं हत्यार आहे हे सुद्धा. आणि नक्कीच या गाडीनं आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक मिळवला. खूप साऱ्या शुभेच्छा हरण्या आणि विराटला. आजच्या मैदानामध्ये 6वा क्रमांक मिळवलेली जोडी आहे. घरचा साज पळताना दिसला, भावांचा साज पळताना दिसला. सोन्या 8882 आणि त्याच्यासोबत धावला छत्रपती संभाजीनगरकरांचा साई 7171. या जोडीनं आजच्या मैदानामध्ये 6वा क्रमांक पटकवलेला आहे. आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा जो मान पटकवलेला आहे या बैलगाडा क्षेत्रामध्ये एक टॉपचं हत्यार, टॉपचा बैल अमित शेठ भाडळे यांचा चिमण्या आणि जय पराजय ग्रुप नाशिक या गाडीचा आजच्या मैदानामध्ये त्यांचा तांडव पळाला. जय पराजय जय ग्रुप नाशिक यांचा तांडव. हे होते आजच्या मैदानामध्ये 4 क्रमांकाचे मानकरी. बघूया पुढच्या मैदानामध्ये. खूप साऱ्या शुभेच्छा चिमण्या आणि तांडवला. चांगली जोडी पळाली, परंतु गाडी पब्लिक न लागल्यामुळे, परंतु ही चांगली चांगली पळाली. आजच्या मैदानामध्ये 3 नंबर आणि 2 नंबर या गाड्यांना समान निकाल दिलेला आहे. दोन्ही गाड्यांचा निकाल जो चेक केला आणि त्यामध्ये सामना निकाल आहे. दोन्ही गाड्या सांगतो, एक नंबरची गाडी सांगतो, त्याच्यातली पेडगावची हिंदकेसरी जोडी आहे पाखरे 7171 आणि त्याच्यासोबत पळाला पुष्पा शेठ. आणि दुसरी एक सामन्यातील गाडी आहे महाराष्ट्र केसरी हरण्यात 3331 आणि त्याच्यासोबत पळाला हिंद केसरी चेंडू. हे होते आजच्या मैदानामधील 3 नंबर आणि 2 नंबर. हे विभागून बक्षीस दिलेलं आहे आणि या दोघांच्यामध्ये सामना ते बक्षीस वाटून भेटणार आहे. आजच्या मैदानामध्ये 1 नंबरचा मान पटकवलेला आहे या बैलगाडा क्षेत्रामध्ये एक मोठं नाव छत्रपती संभाजीनगरकरांचं संतोष तोडकर यांचा साई आणि त्याच्यासोबत पळाला शाकीर पठाण यांचा वजीर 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 हा. या जोडीने आजच्या मैदानामध्ये 1 नंबर पटकवला आणि गाडी स्वतः शाकीर पठाण यांनी चालवलेली आहे. हे होते आजच्या मैदानाचे टॉपचे 8, टॉपचेच म्हणजे 8 टॉपचे बैल जे फायनलला गेले होते त्यांचा निकाल मी तुम्हाला सांगितलेला आहे. आणि नक्कीच नाशिक जिल्ह्यामध्ये चांगली मैदानं होत आहेत, अशी मैदानं उजेडासट्टा फायनल झाला. खूप खूप धन्यवाद, धन्यवाद.